नमस्कार, मी अँकर आकांक्षा, sangli ten news प्रस्तुत मी मतदार माझा उमेदवार या विशेष कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत आहे. लवकरच सगळीकडे निवडणुकीची जी धामधूम आहे ती सुरू होते. सांगली जिल्ह्यातील विधानसभा क्षेत्रातील रणधुमाळी पाहूया. सखोल विश्लेषण अँकर आकांक्षा सोबत आपल्या sangli ten news चॅनलवरती. sangli ten news प्रस्तुत मी मतदार माझा उमेदवार या विशेष कार्यक्रमामध्ये मी अँकर आकांक्षा तुम्हा सर्वांचं स्वागत करते. सगळीकडे सध्या निवडणुकीची धामधूम सुरू होते आहे आणि याच धामधुमीमध्ये मतदाराच्या मनातील जो उमेदवार आहे तो मनातच राहतो, त्यांचा आवडीचा उमेदवार. आणि त्यामुळे आपण प्रत्येक गावात जाऊन वाळवा आणि इस्लामपूर संघ वाळवा आणि इस्लामपूर मतदारसंघातील प्रत्येक गावागावात जाऊन आपण मतदारांच्या मनातील उमेदवार हा जाणून घेणार आहोत आणि त्यांच्याबद्दल आपण तिथल्या आढावा घेणार आहोत. आज आपण आलेलो आहोत वाळवा इस्लामपूर मतदारसंघातील तुंग गावात आणि तिथल्या गा ग्रामस्थांचा काय प्रक्रिया आहे, प्रतिक्रिया आहे त्यांची, ही त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत या विशेष कार्यक्रमातून मी मतदार माझा उमेदवार. नमस्कार काका, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव राजेंद्र पांडुरंग पाटील. अ, मी हनुमान विकास सोसायटीचा विद्यमान चेअरमन.
काय सांगाल तुम्ही, वाळवा इस्लामपूर मतदारसंघामध्ये आता कशा पद्धतीने निवडणुकीची तयारी चालू आहे, कशी क- सगळीकडे कशी धामधूम सुरू आहे?
नाही, निवडणुकीची तयारी चालू आहे, परंतु विषय असा आहे की वाळवा इस्लामपूर मतदारसंघात अ, आमचे नेते जयंत पाटील हेच निवडून येणार, कारण हे त्यांचा हा मतदारसंघ आहे आणि गेले सात इलेक्शन ते निवडून ह्या मतदारसंघात निवडून आलेले आहेत आणि त्यांचा विकास कामाच्या किंवा इतर कामाच्या बाबतीत कुठलाही हात धरायचं काम नाही महाराष्ट्रातल्या नेत्यांना, एवढं जोरात काम आहे त्यांचं.
बर बर
कारखानदारी आहे, कारखानदारीसुद्धा एक नंबरची आहे. ऊसाची बिलं असतील, लोकांच्या ठेवी असतील, ऊस जाण्याची अडचण असेल, सगळी शंभर टक्के सॉल्व करायचा प्रयत्न त्यांच्या कारखान्याच्या माध्यमातून आजपर्यंत होत गेला आहे आणि इथून पुढं सुद्धा ह्योच पॅटर्न राहणार. आणि साहेबांचं काम ह्या मतदारसंघात अतिशय अतिशय मोलाचं आणि भरपूर आहे.
बर
आणि आज आमच्या देवस्थानला हनुमान अं, मंदिराचं म्हणजे देवस्थानला पाच कोटी रुपये त्यांनी भाजपचं सरकार असताना गिरीश महाजन साहेबांनी सांगून विनंती करून त्यांच्या सचिवांनी त्यांनी इथं येऊन त्या दिवशी पत्र वाचून साहेबांनी पाच कोटी रुपये तिकडं मंजूर करून आणलेला आहेत.
बर ग्रामस्थांच्या सर्व समस्या सोडवल्या जात आहेत का?
शंभर टक्के सोडविल्या जातात आणि आमच्या गावात सुद्धा भरपूर निधी त्यांनी वेगवेगळ्या कामासाठी दिलेला आहे. पाणी पुरवठ्याचा असेल आणि इतर काय असेल, रस्ते असतील, बाकीचं कुठलाही विषय असू दे, साहेब पूर्ण लक्ष देऊन, पूर्ण वेळ देऊन ते या कामाची जबाबदारी पूर्ण पार पाडत आहेत.
बर काका, तुम्ही काय सांगाल, कशा पद्धतीनं सगळं सगळीकडे सध्या चालू आहे आणि तुमच्या गावात तुमच्या ज्या समस्या आहेत त्याच्यावर अ, नक्की काम केलं जात आहे का आणि तुमच्या आता कोणत्या समस्या आहेत की ज्याच्यावर काम केलं पाहिजे?
मी <clears throat> Hanuman विकास सोसायटीचे माजी व्हाईस चेअरमन संजय श्रीपाल मगदूम. तर <clears throat> मी <clears throat> सरकार कुठलंही येऊ दे, त्याच्याशी देणं घेणं आमचं काही नाही. फक्त आमचं एकच मत आहे की शेतकऱ्यांना ऊसाचा दर पाच ते साडेपाच हजार मिळावा, शेतकऱ्यांच्या हिताचं सरकार यावं, हीच आमची विनंती.
बर काका, तुम्ही अ, काय करता? तुमचं नाव काय?
विलास पाटील सर.
तुम्ही शेतकरी करता, शेती आहे तुमची काय, कशा पद्धतीनं?
हा आहे, शेती आहे.
शेती आहे. शेतकऱ्यांचे कोणते प्रश्न आहेत आणि कोणत्या समस्यांवर अ, जास्त न- निरीक्षण केलं पाहिजे, लक्ष दिलं पाहिजे?
हमी भावावर जास्त लक्ष दिलं पाहिजे. शेतकऱ्यांच्या सगळ्या म- मालाचे दर पडलेले आहे, त्याचा हमी भाव वाढवून मिळ मिळावा ही एक अपेक्षा आहे.
बर.
आणि जो हमी भाव वाढवून देईल त्या म त्या आमदाराला आमचं मतदान राहील.
कोणता उमेदवार असेल काय सांगाल?
कोण कोण कोणताही उमेदवार असू दे, जो माणूस शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय सर्व काही घेईल त्याच्या बगलेला आमचं मतदान राहील. आणि साहेबांनी काही वि विकास कामं या आठ गावाकरता केलेले आहेत. त्यांनी तुंगाकरता त्यांनी भरपूर केले. तुंग हे एक त्यांचं गाव समजून, कासेगाव समजून तुंगा सकट निधी, लोकांची कामं, लोकांची येणं जाणं, त्यांचा सकट इथं जनसंपर्क फार मोठा आहे. त्या त्याबद्दल नाही. आणि काय युती सरकारच्या काळात काही म- म्हणजे युतीच्या म्हणजे युतीच्या सरकारच्या काळातील लोकांनी, शिंदे साहेब असतील, हे असतील, गावाच्या देवस्थानच्या मर्जी करता एक देवस्थान मोठं व्हावं, भारतातलं एक नंबरचं व्हावं ह्या अपेक्षेने निधी हा ते जे देत राहिलेत, अजूनही देणार. कुठलंही सरकार आला तरी देवस्थानविषयी हा निधी येतच राहणार आहे, त्याबद्दल काही नाही.
बर.
फक्त शेतीमालाचे हमीभाव, गावातली शेतीतील रस्ते, ह्याच्यात समस्या मोठ्या आहे. ड्रेनेज व्यवस्था बरोबर नाही आहे, म्हणजे सांडपाणी नदीला जात नाही. आणि परत तुमचं अं, घाट नाही आहे तुंगाला. घाट एक समस्या फार मोठी आहे, घाट हे नदीला नाही आहे.
बर. मग तुम्ही आता काय सांगाल की तुमच्या उमेदवाराला काय सांगाल की कशा पद्धतीनं तुंगमध्ये काम झालं पाहिजे?
काय सांगा म्हणजे हे- हे- हे काम म्हणजे आम्ही हे मांडले, हे तुम्ही तिथपर्यंत मांडा, त्यांचं काय येते ते बघूया. अजून अजून मग एक अजून आचारसंहिता लागायची आहे, त्यामुळे आता काय हे करणार?
बर. बर.
जे उमेदवार देतील, दर देतील आणि काय देतील. गावच्या समस्या फार म- मोठ्या आहे. स्त्रियाकरता ही नाही आहे अजून, बचत भवन नाही आहे, त्यांना संडास बाथरूमची सोय नाही, तलाट्यापाशी अजून नाही आहे. बाकीच्या बऱ्याच गोष्टी आहेत.
बर बर.
म्हणजे तुमचं एवढंच मत आहे की शेतकऱ्याचं राज्य यावं?
शेतकऱ्याचं राज्य यावं आणि सुखसुविधा स- सर्व ग्रामस्थांच्या मिळाव्यात ही एक अपेक्षा आहे. महिला बचत गट असू द्या आणि तुमचे ब- बंधू ग- ग- गावातली नागरिक असू द्या, त्यांच्या सुखसुविधा आरोग्याच्या दृष्टीनं हेही पाहिजे. आरोग्याच्या दृष्टीनं एकच इथं मॅडम येत्या दोन ते प- सकाळी दहा साडेदहाला येते, ती पाचला जात्या. कायमचं हॉस्पिटल व्हावं ही एक अपेक्षा आहे मोठी. जो हॉस्पिटल देईल त्याला आम्ही आम्ही त्याचा ह्या गावात भव्य सत्कार करू. कुठल्याही सरकारचं येऊ दे, साहेब येऊ द्यात, जयवंतराव येऊ द्यात किंवा एकनाथ शिंदे येऊ द्या, इथं तुंगात हॉस्पिटल मोठं व्हावं. इथं करोना काळातली इथं करोनाच्या ह्याच्या सगळे पेशंट भरपूर होती, त्यामुळे इथं गैरसोय फार मो- मो- मोठी झाली आहे. त्यामुळे इथं हॉस्पिटल व्हावं ही एक अपेक्षा आहे सरकारी.
बरोबर, तुमच्या मनातल्या प्रश्नांबद्दल आम्हाला समजलं आणि नक्कीच आम्ही ते तुमच्यापर्यंत पोहोचू. अजून बरेच लोक आहेत. अं, नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्ते, माझं नाव धनाजी पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य.
तुम्ही काय सांगाल, आता सध्या सगळीकडे मतदानाचं धामधूम सुरू आहे आणि तुमचा मत- मनातील उमेदवार काय आहे, कोण असेल किंवा कशा पद्धतीने तुमच्या समस्या सोडवल्या जाव्यात?
मॅडम, पंधरा वर्षापूर्वी हा मतदारसंघाची फेररचना झाली आणि तुंगगाव आमचं sangli मतदारसंघातून वाळवा मतदारसंघात आलं आणि विकास काम काय असतं हे आम्ही वाळवा मतदारसंघात गेल्यानंतर आमच्या लक्षात आलं. कारण साहेबाची कामं, साहेबाचं विकासाचं धोरण हे इतकं मोठं आहे की कोट्यावधी रुपयाचं विकास कामाला निधी ह्या तुंगावाला दिला. नुसता तुंगच नाही, साय आम्ही या मतदारसंघात आल्यामुळं सूर्योदय कारखान्याच्या माध्यमातून बऱ्याच ह्या भागातल्या लोकांची ऊस उत्पादक लोकांची अडचण होती आणि ज्यावेळी आम्ही वाळवा मतदारसंघात फिरायला जायचो त्यावेळेला तिकडल्या शेतकऱ्यांची घरं बघितली.
बर
ज्यावेळी आम्ही sangli मतदारसंघात होतो तर प्रत्येक शेतकरी म्हणायचा की वाळवा मतदारसंघात चला आणि शेतकऱ्याची काय परिस्थिती आहे, शेतकरी कधी किती सधन आहे हे वाळवा मतदारसंघात गेल्यानंतर कळत होतं. आणि ज्यावेळी आम्ही वाळवा मतदारसंघात आलो त्यावेळी आमच्याही शेतकऱ्यांची शेतकऱ्यांची असेल किंवा गावच्या विकासाचं हे असेल, ही बदल निश्चित जयंत पाटील साहेबांच्यामुळं झाला. आता नुकतंच आमच्या गावाला एका दिवसात कुठला निधी मिळत नाही मॅडम, त्याला आठ दहा वर्ष सातत्यानं प्रयत्न करायला लागतो. अनेक ठराव असतात, अनेक त्याला हे असते. आणि जयंत पाटील साहेबांनी गेले सात आठ वर्ष मग देवस्थानच्या देवस्थानच्या माध्यमातून असेल, ग्रामपंचायतीच्या वेगवेगळ्या ठराव घेऊन स्वतः आपला पी ए या शासनाच्या दरबारी ठेवून सातत्यानं प्रयत्न करून परवा पाच कोटीचा निधी मंजूर झाला आहे. त्यातला वीस टक्केचा पहिला हप्ता एक कोटी आज आमच्या गावाला मिळालेला आहे देवस्थानला. इथून पुढच्या काळामध्ये आमच्या गावात वेगवेगळे उप उपक्रम पण राबवणार आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मग आपण माहिती आहे आपल्या देशाचे आद राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार की महिलांना पुरुषाच्या बरोबरीने नेण्याचं काम जर कुणी ह्या देशात केलं असेल तर शरद पवार साहेबांनी केलं आणि त्यांचाच विचार आज जयंत पाटील साहेब घरोघरी गावागावात राबवण्याचा प्रयत्न करतात. विकास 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 जर बघितलं तर आज आमचं गाव महाराष्ट्रात ग्राम स्वच्छता अभियानमध्ये राज्यामध्ये पहिलं आलेलं गाव आहे आणि आमच्या गावचा आदर्श घेऊन लोक जातात की तुंगात बघा, आज आमच्या कुठल्याही गावात तुम्ही कुठेही आधीमध्ये जावा, रस्ते गटारे टका म्हणजे समस्या ही कधी संपत नसत्या, कारण लोकवस्ती वाढली की समस्या वाढली. पण इतर गावाच्या मानानं आमच्या गावात अतिशय म्हणजे आमचं गावातलं राजकारण पण वेगळ्या पद्धतीचं आहे. राजकारणापुरतं राजकारण, विकासात आम्ही सगळी एकच असतोय. असं काय तुम्ही इतर गावात बघा पेपरला बातम्या येतात, मारामारी झाल्या, अमुक झालं तमुक झालं, पण आमचं गाव आदर्श गाव आहे आणि जो काम करणार आहे त्याच्याच पाठीशी गाव राहतं. आणि जर तुम्ही म्हणला तुमच्या मनातला उमेदवार कोण, तर निश्चित आज महाराष्ट्राला दिशा देण्याचं काम जयंत पाटील साहेबांनी केलंय. त्यामुळे जयंत पाटलाला या मतदारसंघात पर्यायच नाही. मग निवडणुकीपुरती येणारी भरपूर असतं. आपली एक म्हण आहे बघा, अ, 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 यात्रा आले की लंगोटी शिवणारे भरपूर पैलवान असतात, पण त्याला जातीवंत पैलवान लागतोय. ते काम जयंत पाटील साहेब आज प्रत्येक निवडणुकीत सोडा, जयंत पाटील साहेबांना ह्या मतदारसंघात निवडणुकीला फिरायला सुद्धा लागणार नाही. हे आता फक्त काय जत्रा असत्या, चार दोन दिवस इकडे तिकडे होतं, पण जयंत पाटलाला पर्याय नाही ह्या मतदारसंघात.
म्हणजे तुमच्या जो मनातील उमेदवार आहे त्याचं काम परफेक्टली चालू आहे.
भरपूर एकदम ओके काम आहे. अहो जे हे आम्हीच काय बाहेरचे लोक येऊन ह्या गावात ह्या मतदारसंघाचा आदर्श घेतात. वेगवेगळ्या स्कीम आहेत कारखान्याच्या माध्यमातून त्यांचं अं, जयंत दार्या अभियान असेल किंवा ते इंडोमिनिस ट्रस्ट असेल किंवा बारीक सारीक जी कामं आहेत तिथं पटकन मॅडम जयंत पाटील साहेबांच्या माध्यमातून होतात.
नमस्कार. ठीक आहे, सगळ्यांचं आपण ऐकलं, जनतेचं ऐकलं, शेतकऱ्यांचं ऐकलं. आता आपण इथलं तुंग मधील एक पत्रकार आहेत आपल्यासोबत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया त्यांचं मत काय आहे. सध्या कशा पद्धतीने समस्यांवर काम चाललंय आणि कोणत्या पद्धतीनं काम करायला हवं, काय सांगाल तुम्ही?
नमस्कार, मी दैनिक सकाळ पत्रकार बाळासाहेब गणे. गेल्या पस्तीस वर्षापासून या ठिकाणी एक हाती सन्माननीय जयंत जयंत पाटील यांनी सत्ता सांभाळलेली आहे आणि आजपर्यंत या ठिकाणी कोणी विरोध टिकलेला नाही. परंतु या मागील दहा वर्षापासून बरंच पुलाखालून पाणी गेलेलं आहे. मागल्या पंचवार्षिकमध्ये निशिकांतदादा पाटील यांनी इथं तो लढत दिली, परंतु विरोधकांच्या मधल्या बेकीचा फायदा सन्माननीय जयंत पाटील यांना झाला. आत्ता या ठिकाणी भाजपच्या सत्तेचा जो कल आहे तो निशिकांतदादांना मिळाला, ते त्यांना जिल्हाध्यक्षपद दिलेलं आहे आणि या जिल्हाध्यक्ष पदाचा फायदा त्यांनी या ठिकाणी घेत या मतदारसंघामध्ये अनेक कामं करण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. त्याचबरोबर ते त्यांच्या भाषणामध्ये संघटनेच्या मुद्द्याला सुद्धा म्हणजे टच करतात, जेणेकरून संघटनेचा जो इथला मतदार आहे तो आपल्याकडे यावा हा त्यांचा उद्देश आहे. कारण इथं कारखानदार आणि अ, शेतकरी असा संघर्ष आपल्याला बघायला मिळालेला आहे आणि या संघर्षाचा फायदा कोण घेतं हे आपल्याला कळणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी शिवसेना शिवसेनेचा गट आहे, त्याचबरोबर अ, शिंदे गट आहे आणि भाजपचा गट आहे. ह्या अशा तिरंगी लढत होतात, पण या तिरंगी लढतीमध्ये जर दुरंगी लढत झाले तर या ठिकाणी आपल्याला चुरशीची लढत बघायला मिळेल. अ, म या ठिकाणी मतदाराच्या मनामध्ये काय आहे हे सध्या तरी आपल्याला काही सांगता येणार नाही. जसजशी इलेक्शन पुढे सरकत जाईल, प्रचाराची राळ उडत जाईल आणि मुद्दे एक एक समोर येत जाईल, लोकांच्या मनाला भिडणारे मुद्दे जेव्हा निर्माण होतील तेव्हाच या ठिकाणी काहीतरी आपल्याला इथं बदल वगैरे बघायला मिळेल. ना अन्यथा एक हाती आत्तापर्यंत जयंत पाटील यांनी किल्ला हा सांभाळलेला आहे. मतदारामध्ये जर जागृती करायची असेल तर आपल्या पुढे विजन काय आहे, विकास कामं काय आहे, प्रत्येक गावामध्ये आपण आत्तापर्यंत केलेली कामं आणि नवखा उमेदवार असेल तर मी काय करणार आहे हे लोकांच्या पुढे जसं मांडेल तसं लोकांना भावेल तसं ती पुढं पुढं ही निवडणूक सरकत जाणार आहे.
ओके, ठीक आहे. बोला.
मॅडम, आता बरेच इथं मंडळी म्हणली की पस्तीस वर्ष जयंत पाटील साहेबांची सत्ता आहे, तर पस्तीस वर्ष ते जरी आमदार असले तर आम्ही ह्या मतदारसंघात ह्या बारा तेरा चौदा वर्षी ह्या मतदारसंघात आलो आहे.
बर.
आणि जर म्हणला आता जयंत पाटलांनी काय केलं तर ह्या दहा बारा वर्षात जयंत पाटलांनी जेवढी लोकं सर्व्हिसला लावली, ह्याच्यापूर्वी ही कोण कुठल्या पक्षात असेल प्रत्येकानं आपापल्या पक्षात काम केलंय, त्यांनी इथं सांगावं आम्ही जेवढ्या वर्ष काम केलं कुठल्याही गटात एक माणूस कुठं गावातला लावलाय का तेवढं त्यांनी सांगावं.
बर.
आणि जयंत पाटील साहेबांनी निदान एक वीस पंचवीस लोक आत्ता म्हणजे कुठल्या पण त्यांच्या बँकेत असतील, कारखान्यात असतील, आणि त्यांचं युवकाबद्दल असेल किंवा गावच्या विकासाबद्दल विजन ही चांगलंच आहे. विरोधक म्हणून मी बोलत नाही. आता बरीच पस्तीस वर्ष झालं, पस्तीस पस्तीस वर्षात काय विकास झाला ते वाळवा मतदारसंघात गेल्यावर दिसतंय. आणि ह्याच्यापूर्वी आपण ज्या मतदारसंघात होतो त्यात काय विकास झालाय हे सगळ्यांनी बघितले. आता विकास दिसायला लागल्यावर लोकांच्या म्हणजे अपेक्षा वाढणार, प्रत्येकाला वाटणार आता ही रवी पाटील आमचे भाऊच आहेत, काहीतरी इकडे तिकडे होऊन आता काल परवा ते भाजपमध्ये गेले ते असं.
बर.
पण जयंत पाटलांनी काहीतरी दिशा दिली. आज सांगली आज ज्या आम्ही मतदारसंघात होतो त्या कारखान्याची बिलं येत नव्हती मॅडम, बिलं येत नव्हती.
बर.
लोक दीपावलीचं दीपावली करायसाठी लोकांना शेतकऱ्याकडे पैसा नसायचा, त्या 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 गटातनी ही कामं करत होती.
चार चार वर्ष बिल आलं नाही,
पण जसं जयंत पाटीलच्या आम्ही ह्या मतदारसंघ लोक वाळवा म्हणजे हुतात्मा कारखाना असेल, राजाराम बापू कारखाना असेल, ह्या कारखान्याला आमचा ऊस कसा जाईल हे प्रयत्न करायचे. पण ज्यावेळी हे मतदारसंघ बदलला ना आम्ही ह्या मतदारसंघात आलो त्यावेळी लोकांची ऊस जायला लागली, चार पैसे वेळची वेळ यायला लागलं. आणि शेतकरी शंभर टक्के अपेक्षा श कुठल्याच इथं पूर्ण होत नाहीत, अपेक्षा राहिल्या त्या.
बरोबर.
आता आमचे रवी पाटील म्हटले पानन रस्ते बिस्ते साहेबांनी प्रयत्न केलाय, ह्याच्यापूर्वी काहीच होत नव्हतं. आता एखादा एखादा आता हे ह्याचा रस्ता आता जे आमचा म्हणजे रवी पाटील हे आम्ही भाऊचा तो जो रस्ता आहे ते आता मंजूर झाला आहे तो रस्ता, आता त्याचं टेंडर निघेल, तो काम चालू होईल.
शंभर टक्के होणार.
म्हणजे नाही असं म्हणू नका, साहेबांच्यामुळं काहीतरी दिशा काय म्हणण्यापेक्षा भरपूर शेतकऱ्यांना वेगवेगळ्या फॅसिलिटी मिळायला लागल्या, काय तर नवीन तंत्रज्ञान मिळायला लागलं. हे वाळवा मतदारसंघात गेल्यानंतर आम्हाला कळालं, नाहीतर आधी आम्ही फक्त नंदीबैलच होतो. कवा ऊसाचं बिल येईल तेव्हा वाट बघायची, आलं तर दीपावली नाही तर शिमगा, अशी परिस्थिती आमच्या मतदारसंघातली होती.
बोला, काय सांगाल? मतदारांकडून जाणून घेऊया, जर त्यांना मुख्यमंत्री निवडायची संधी मिळाली तर ते मुख्यमंत्री म्हणून कुणाला निवडतील याच्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल तुम्ही?
साहेब व्हावे एक माझी अपेक्षा आहे. जयवंतराव खंबीर नेतृत्व महाराष्ट्राचं.
बरं, आपण सगळ्यांकडूनच या गोष्टी जाणून घेणार आहोत. काय सांगाल?
अपक्ष खासदार विशाल पाटील.
तुम्ही काय सांगाल?
आमचे जयंत पाटील साहेब हे मुख्यमंत्री, भावी मुख्यमंत्री असणार आहेत, शंभर नवा हजार टक्के.
बर बर, काय सांगाल दादा?
जयंत पाटील साहेब.
तुम्ही काय सांगाल?
देवेंद्र फडणवीस साहेब.
देवेंद्र फडणवीस.
तुम्ही काय सांगाल?
शरद जोशीचे जे नेते असतील ते निवडून येतील, ते मुख्यमंत्री व्हावे शरद जोशीच्या मताचे संघटना.
बर बर, तुम्ही काय सांगाल?
बापू एक पुढं
या या पुढे या.
विशाल पाटील.
विशाल पाटील.
मागली सगळी पुढे या ताटीसने.
काय सांगाल?
विधिमंडळ जो नेता ठरवेल तो लोकशाहीमध्ये एक म्हणजे विधिमंडळ जो ठरवतो तो मुख्यमंत्री होतो.
बर
आता मध्यंतरी थेट सरपंच निवड आली, तशी थेट मुख्यमंत्री पण होऊन जाऊ दे एकदा, बघूया.
बर
लो जनता ठरवल ना थेट मुख्यमंत्री, थेट सरपंच आहे तसं थेट मुख्यमंत्री होऊ दे, जनतेच्या हाती निर्णय जाईल.
बरोबर बर बरोबर. आज आपण तुंग गावातील ग्रामस्थांच्या भावना जाणून घे घेतल्या आणि त्यांच्या या मतदारांच्या मनातील उमेदवार कोण असेल ह्याही गोष्टी जाणून घेतलेल्या आहोत. आणि याच्या पुढ पुढे सुद्धा आपण प्रत्येक गावात जाऊन प्रत्येक मतदारांच्या मनातील उमेदवार जाणून घेणार आहोत आणि याच ह्याच गोष्टी बघण्यासाठी तुम मी मतदार माझा उमेदवार हा नक्की बघा. धन्यवाद. नमस्कार, मी अँकर आकांक्षा, sangli ten news प्रस्तुत मी मतदार माझा उमेदवार या विशेष कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत आहे. लवकरच सगळीकडे निवडणुकीची जी धामधूम आहे ती सुरू होते. सांगली जिल्ह्यातील विधानसभा क्षेत्रातील रणधुमाळी पाहूया. सखोल विश्लेषण अँकर आकांक्षा सोबत आपल्या sangli ten news चॅनलवरती.